हे बघा विद्यार्थी मित्रांनो, आपण पाचवं प्रकरण घेत आहोत, चौ चौकोन रचना. प्रश्न ब-, वाक्य बघा, दोन असमान बाजू व त्यामधील कोन दिला असता समद्विभुज कंसात पतंगाकृती चौकोन काढणे. प्रश्न, दोन बाजू अनुक्रमे पाच सेंटीमीटर व तीन सेंटीमीटर आणि त्यामधील शंभर अंश मापाचा एक कोन असणारा समद्विभुज पतंगाकृती चौकोन काढा. तर अशा वेळेस काय करायचं, अगोदर पतंगाकृती काढून घ्यायची आहे आपल्याला, म्हणजेच समद्विभुज. तर समद्विभुज, अ, हा जो पतंगाकृती आहे किंवा चौकोन आहे तो कशा पद्धतीने काढायचा तर ते बघा. अगोदर आपल्याला दोन बाजू दिलेल्या आहेत, त्यापैकी एक बाजू म्हणजे पाच सेंटीमीटर. मग अगोदर पट्टीच्या सहाय्याने पाच सेंटीमीटर काढून घ्या. पाच सेंटीमीटर काढल्यानंतर त्याला ए बी नाव द्या. काय करायचं की एक बाजू काढून घ्यायची, पाच सेंटीमीटर ए बी रेषा काढली, पाच सेंटीमीटर ए बी रेषा पटापट काढा. ओके, काढली. हां, मग आता कोन मापक घ्या. हे कोन मापक आहे, हा कोन मापक बी बिंदूवर ठेवा, कारण आपल्याला पतंगाकृती काढायची आहे. मग बी बिंदूवर ठेवा, ठेवला, हे बघा अगदी तंतोतंत या पद्धतीने ठेवलं पत. मग काय करा, शंभर अंशावरती हे बघा इकडून मोजा, कारण आपण बी बिंदूवर ठेवलेला आहे. दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद आणि शंभर इथे हे करा. पट्टीने तो जोडून घ्या, व्यवस्थित जोडा. जोडला, हा जोड व्यवस्थित. ओके, आता काय करा, या रेषेला एल नाव द्या, इथं दिलं. ओके, आता पुढे या ठिकाणी आपण शंभर अंशाचा कोन काढलेला आहे म्हणून आपण शंभर अंश लिहूया.
आता मित्रांनो कंपास घ्या. ही ही बघा ही कंपास. दुसरी बाजू आपल्याला किती दिलेली आहे? तीन सेंटीमीटर, बरोबर. मग पट्टी घ्या, घेतली. पट्टीमध्ये पट्टीच्या साहाय्याने कंपासमध्ये तीन सेंटीमीटर अंतर घ्या. हे बघा, घेतलं तीन सेंटीमीटर अंतर. ओके, बी बिंदूवर ठेवा आणि वरच्या बाजूला कंस करा. केला कंस. ओके, आता या कंसाला सी नाव द्या. काय नाव द्यायचं आहे? सी. हे बघा, सी नाव दिलं. हे अंतर जे आहे ते किती सेंटीमीटर आहे? तीन सेंटीमीटर. मग आता या सी बिंदूतून डाव्या बाजूला इकडे असं एक कंस करा. केला कंस सगळ्यांनी. ओके, आता काय करा, ए बिंदूवर कंपासचं टोक ठेवा आणि आपली जी पहिली बाजू आहे पाच सेंटीमीटर ए बी एवढा अंतर घ्या कंपासमध्ये. घेतलं. हे बघा, ए बिंदूवर कंपासचं टोक, बी एवढं अंतर म्हणजे पाच सेंटीमीटर. आणि आपल्याला समद्विभुज दोन बाजू सारखा असणारा पतंगाकृती चौकोन काढायचा आहे. म्हणून आपण काय केलं, ए बी एवढं अंतर घेऊन ए बिंदूवरून इकडे काय केलंय, कंस केला. केला कंस. ओके, आता त्या कंसाला काय नाव द्यायचं आहे? डी. हा छेदन बिंदू आहे ना, त्याला डी नाव द्या. दिलं नाव. ओके, आता काय करा, पट्टीच्या साहाय्याने ही एडी रेषा व्यवस्थित जोडून घ्या. ओके, जोडले सगळ्यांनी जोडा. ओके, आता डी सी रेषा जोडा. बघा, तंतोतंत जोडा. जोडली. अशा पद्धतीने दोन बाजू आणि एक कोन दिला असता पतंगाकृती समद्विभुज चौकोन तयार करता येतो. समजलं? मग आता याचा घरी गेल्यावरती सराव करा. ओके.